जेव्हा केव्हा एखाद्या वेळेस आपल्याला सकाळची घाई असते, nashta पण करायचा असतो, तेव्हा हे bundi pohe नक्की करून बघा. काही कांदा कापायचं नाही, काही नाही, एकदम झटकीपट होतो. तर इथं मी चार जणांसाठी हे pohe बनवते. तर आमच्याकडे असं हे मुठीचं माप घेतलं जातं. चार मुठी म्हणजे चार जणांचे pohe आणि थोडंसं परत एखादी एक्स्ट्रा मूठ वापरायची, थोडेफार जास्तीचे आवडले तर असावेत यासाठी. आणि हे आपल्याला थोडंसं पाकडून घ्यायचं आहे, चाळणीमध्ये घ्यायचं, हे चाळायचं. ह्याच्यामध्ये जर कचरा असेल, पावडर असेल तर सगळा निघून जातो. तरी पण हे नीट करून बघायचे. कधी कधी ह्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी असतं असं भातकूट वगैरे, तर ते पण लगेच आपण बाजूला करून घ्यायचं. आणि हे एकदा व्यवस्थित पूर्णपणे नीट करून चाळून झालं की बाऊलमध्ये काढून घ्यायचं. काही जण हे डायरेक्ट चाळणीमध्येच वरतून पाणी घालून धुतात, परंतु मी अशा प्रकारे बाऊलमध्ये थोडंसं पाणी वरून टाकते. छान असं एक दोनदा हाताने एकसारखं फिरवून घेते, म्हणजे याच्यातलं जे काळं पाणी असतं ते निघून जातं आणि परत एकदम मऊ असे हे pohe भिजतात. जास्त वेळ pohe पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर मग गिचका होतो. तर एखादा मिनटं हे pohe छान याच्या पाण्यामध्ये फिरवून घ्यायचे आणि हे पाणी संपूर्णपणे निथळून काढायचं आणि आपल्याला हे pohe असेच ठेवायचे आहेत पाच दहा मिनिटासाठी. पाच दहा मिनिटानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. वरून आपण थोडंसं साखर आवडीनुसार एक ते दोन चमचे इथं मी घालून घेतली आणि आपण लिंबू पिळून घ्यायचा डायरेक्ट याच्यावरच. ह्यामुळे pohe अतिशय सुंदर होतात. लिंबू, साखर आणि मीठ हे सर्व घातल्यानंतर याला थोडंसं असंच ठेवू द्यायचं आणि आपण एक गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम होते तोपर्यंत हे आपण pohe पूर्णपणे मोकळे करून घेऊयात. pohe मोकळे केले की मग आपल्याला हे परतवायला सोपे जातात. आपल्या वेळेमध्ये कढई गरम होते तोपर्यंत हे pohe मोकळे करून होतात. अशा पद्धतीने मी इथं हे pohe पण पूर्णपणे हाताने एकदम हळूवारपणे हे मोकळे करून घ्यायचे. कढई गरम झालेली आहे की लगेचच आपण त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम होतं की लगेच आपण मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की जिरे घालायचे. जिरे पण छान फुलले की आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे जितके तुम्हाला आवडतात तेवढे शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे टाकल्यानंतर छान कुरकुरीत होईपर्यंत तेलात खमंग असे परतून घ्यायचे. शेंगदाणे कुरकुरीत झाले की आपण त्याच्यामध्ये दोन मिरच्या मोठ्या चिरलेल्या आणि आपण कढीपत्त्याची आठ दहा पाने फोडणीला टाकून घेतोय. तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण कांदा तर वापरत नाही आहोत, तर कांद्याच्या ऐवजी आपण इथे पावडर मसाले वापरूया. तर याच्यामध्ये मी थोडीशी हिंग दिली फोडणीला, हळद दिली थोडीशी घालून घेतली. मिरची पावडर जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्यानुसार घालायचं आणि आपण आधीच मिरच्या पण घातलेल्या आहेत.
त्यानुसार तिखटाचं प्रमाण ठरवायचं आणि एक वाटीभर आपण khari bundi मिळते ती या फोडणीमध्ये घालून छान अशी परतून घेतली. आपण याच्यामध्ये बिलकुल कांदा वापरत नाही आहोत. एकदम चटपटी चवीचे हे pohe तयार होतात. bundi घातल्यानंतर अर्धा ते एक मिनटं छान परतून घ्यायचं आणि आपण ते भिजवून ठेवलेलं पूर्ण pohe इथे घालून घ्यायचं आणि एक परत गॅसची आच बारीक ठेवायची. छान हे परतत राहायचं दोन ते तीन मिनटासाठी. म्हटलं ना तर एकदम हे घाईच्या वेळेला हे चटपटीत असे बिना कांद्याचे pohe तयार होतात आणि बुंदीमुळे तर अतिशय अगदी एकदम छान अशी चव येते. नक्की करून बघा अशा पद्धतीने एकदा रेसिपी आणि आवडली रेसिपी तर Vedikasrecipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. तीन ते चार मिनटं ही छान असे pohe हलवून घ्यायचे. वाफ सुटली की आपण ह्याच्यावरती ताट झाकायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. गॅस बंद केल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांनीच हे pohe उघडायचे, म्हणजे छान असे वाफेवर मऊसूत असे pohe तयार होतात. आवडीनुसार वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, गरम गरम हे pohe खायला घ्यायचे. आवडीनुसार त्याच्यावरती परत थोडीशी कोथिंबीर टाका. लिंबू तर आधी टाकलेलाच आहे आपण, अजून हवा तर अजून टाका आणि वरून बारीक असेल शेव तर नक्की टाका. आणि हे गरमागरम pohe खाऊन बघा बरं, नक्कीच रेसिपी आवडणार आणि आवडली तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करणार. चला गरम गरम pohe या खायला.